लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ आरोग्यदूत हेल्थकेअर सेंटर नवापूर तसेच दिव्यज्योती ट्रस्ट तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल मांडवी गुजरात यांच्या संयुक्त विद्यमाने चालू महिन्यात प्रथम डोळ्यांचे शिबिर शुक्रवार दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी आरोग्यदूत हेल्थकेअर सेंटर, महाराणा प्रताप चौक, नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले होते. आणि या शिबिराच्या माध्यमातून दिव्यज्योती ट्रस्ट तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल मांडवी गुजरात येथील हॉस्पिटलचे अधिकृत मोफत डोळे तपासणी शस्त्रक्रिया शिबिर सेंटर शुभारंभ नवापूर तालुक्याचे मुख्य प्रशासक तथा दंडाधिकारी माननीय तहसीलदार साहेब श्री दत्तात्रय जाधव, प्रमुख पाहुणे माजी नगराध्यक्ष श्री दामू अण्णा बिऱ्हाडे यांच्या हस्ते करण्यात आले. आणि या शिबिरात आज रोजी एकूण 220 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून 22 रुग्णांना मोफत ऑपरेशनसाठी जेवण देऊन दिव्यज्योती ट्रस्ट तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल मांडवी गुजरात या ठिकाणी लक्झरी बसच्या माध्यमातून पाठविण्यात आले. 100च्या वर रुग्णांना 20 रुपयांमध्ये अल्पदरात नंबरचे चष्मे वाटप करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे यापुढे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी येणाऱ्या तारखेला कायमस्वरूपी नवापुरातच भव्य मोफत डोळे तपासणी शस्त्रक्रिया शिबिर हॉस्पिटलचे अधिकृत सेंटर सेवा शुभारंभ करण्यात आले असून नवापुरातील गरजूंना यापुढे फेब्रुवारी महिन्यात चौथा शुक्रवार 28/2/2025 रोजी याच शिबिराचे पुन्हा आयोजन करण्यात आले आहे. आणि कायमस्वरूपी दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी येणाऱ्या तारखेला सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत मोफत डोळ्यांची तपासणी, ऑपरेशन, अल्पदरात चष्मे वाटप तसेच ऑपरेशन पात्र रुग्णांना मांडवी हॉस्पिटलपर्यंत जाण्यासाठी गाड्यांची व जेवणाची व्यवस्था करण्यात येणार आहे. तरी आज राहून गेलेल्या रुग्णांनी पुढच्या महिन्यात 28 फेब्रुवारी 2025 शेवटच्या चौथ्या शुक्रवारी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत पुन्हा या डोळे शिबिराचा लाभ घेऊन आपल्या डोळ्यांचे आरोग्य चांगले करावे व या सेवेचा नवापूरकरांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री विश्वनाथ बाबूलाल पाटील, संस्थापक, आरोग्यदूत व्यायामशाळा नवापूर, प्रोप्रायटर सौ शालिनीताई विश्वनाथ पाटील, आरोग्यदूत व्यायामशाळा नवापूर, श्री केतन उर्फ सोनुभाऊ बाबूलाल पाटील, संचालक, आरोग्यदूत व्यायामशाळा नवापूर यांनी केले आहे. लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट बघत रहा. संपादक सोहेब शेख, नवापूर.